हां, हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या विषय हाताळत असताना मनोरंजनात्मक काही व्हिडिओ तयार करत असतो. तर हा एक पक्ष्यांच्या शाळेचा व्हिडिओ आहे. तर हे पक्षी एका इलेक्ट्रिकच्या तारावरती बसलेले आहे. आजची थीम होती आमची की प्रश्नांची उत्तरे. तर आता यामधनं एक असा प्रश्न तयार होतो की हे पाचही पक्षी बसलेले आहे इलेक्ट्रिकच्या तारावर, यांना करंट का लागत नाही आणि तो का ते पडत नाही? तर यावरती या प्रश्नाचं उत्तर आता हे मुलं देतील. तर हे मुलं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी इथले आहेत. सांगा, हे पक्षी, पाचही पक्षी झाडावर जे बसलेले आहे, यांना लागत नाही?
कारण ती निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ह्या दोघांना दोन्ही वायरला टच नाही करते, म्हणून तिला करंट नाही लागत.
हो, त्याचे म्हणजे पॉझिटिव्ह ते एका याच्यावर बसली तर तिला करंट नाही लागत. अगर तिने त्या दोन्ही वायराला स्पर्श केलं तर तिला करंट लागत.
Very good. कोणी सांगितले उत्तर? नाव सांग.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा.
आणखी कोणी सांगितलं होतं?
माझे पूर्ण नाव पूनम विलास सागधरे, वर्ग 9.
हां, व्हेरी गुड. अशा प्रकारे या मुलांनी उत्तर की यांना करंट का लागत नाही, यामागचं कारण असं की ज्या इलेक्ट्रिक तारेमधून RYB आणि RYB असे तीन फेज जात असतात. तर ज्या एका फेजवर ते बसल्यानंतर दुसऱ्या फेजला त्यांचा स्पर्श होऊन नाही राहिला, म्हणून त्यांना कारण करंट लागत नाही, त्यांना अर्थ मिळत नाही आहे. ज्यावेळेस त्यांना दुसरा फेज मिळाला, स्पर्श टच झाला किंवा त्यांना मिळाला, तर या दोन गोष्टी त्यांना मिळाल्या तर ताबडतोब त्यांचा जीव जाऊ शकतो, मरू शकतो. म्हणून एका फेजला आपण हवेवर तरंगून धरून ठेवलं तरी काही होणार नाही, परंतु त्याच फेजसोबत दुसरा फेज किंवा अर्थ मिळाला तर त्याला करंट लागतो. धन्यवाद. असं जनरल नॉलेज वाढवणारे व्हिडिओ आम्ही छोटे मोठे करत असतो. मी Bablu Gadawe, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय देवगुरु. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की कर्मयोगी गाडगे महाराज की बोलो रे भाई सब संतन की.
जय. जय.
धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.